हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर पाऊस पावसाची बुरबुर चाललेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे थोडंसं बाहेर. तर काय असणार आहे, तर आखाड महिना आहे आणि आखाड महिन्यात माहेरी चाललेली आहे, तर तो हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडासा असा पाऊस येऊन गेलेला आहे, उघडला आहे आता, छान ऊन पडलेलं आहे आणि प्रवासाला आमच्या सुरुवात झालेली आहे. तर जुन्न मा माझं माहेर आहे मंचर, तर सगळ्यांना माहितीच असेल. जुन्नर ते मंचर बरंचसं अंतर आहे, तर फार वेळ जातो जाण्यासाठी वगैरे. तर बाईकवरच चाललेलो आहे आम्ही आणि लगेच आम्ही रिटर्न पण येणार आहोत. तर छान अशी आपली छत्रपती शिवाजी महाराजांची ही कमान आहे. तर जुन्नरमधून जुन्नरमधून त्या बाजूने येताना बाहेरच्या बाजूला लेण्याद्री रोडला ही कमान आहे. तर नक्की लेण्याद्रीला जाताना त्या कमानी खालून जाण्याचा योग हा येतो. तर त्यानंतर आलो आहे पुढं छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर तो तर तिथून आता आम्ही निघालेलो आहे जुन्नरला जाण्यासाठी. तर आज आहे आठवडे बाजार, ते तर पूर्णपणे सगळीकडे बाजार भरलेला आहे आणि सकाळची वेळ असल्या कारणाने अजून इतकं काही नाही, जास्त लोकं नव्हती. त्यानंतर इथं आम्ही पेट्रोल वगैरे गाडीत टाकलो आणि त्यानंतर आता चालले. तर पैसे सुट्टे वगैरे मी इथं जरा करून घेतले. त्यानंतर पुढं आलो तर ही आहे आपली ताज हिंद बेकरी. तर छान असं इथं ना बटर टोस्ट सगळं असं मस्त मिळतं आणि खूप सारी गर्दी असते. सकाळची वेळ असल्यामुळे इथं जास्त गर्दी नाही, पण संध्याकाळी दुपारच्या नंतर खूप सारी गर्दी, संध्याकाळी तर खूप गर्दी असते. तर चला घेतलं ते, त्यानंतर निघालो. मल्हार बसलाय, त्याला म्हटलं कान कानटोपी घाल, मास्क लाव, कारण की काय होतं गाडीवर फार हवा लागते आणि हे होतं, नाक वगैरे लगेच गच्च होऊन जातं. तर हा ब्रिज पाहून तुमच्या लक्षात आला असेल हा कुठला आहे, तर नारायणगावचा ब्रिज आहे. तर तिथून आता आम्ही चाललो आहे. तर आता आपण आलेलो आहोत तिथं नारायणगाव मार्केटजवळ. तर इतकं टॅमॅटो मार्केट आता फुल आहे सध्या, खूप असं तिथं तुम्हाला गर्दी बघायला मिळेल. आणि टॅमॅटोचा आता सीझन आहे, त्याच्यामुळं खूप सारी अशी गर्दी आहे. रस्त्याने सकाळची वेळ असल्यामुळं गाड्याही कमी आहेत आणि छान वाटतं प्रवास करायला. खूप जास्त वेळ झाला का मग कंटाळा येतो आणि रस्त्याला पण जास्त गर्दी राहते. ऊन छान पडलंय, मस्त वाटत आहे. खूप दिवसांनी असं ऊन पडलेलं आहे, चांगलं कोरडं झालंय. त्यानंतर थोडा फार पाऊस कुठं ना कुठं लागतो, पण काही पर्याय नाही. तर हायवेचा पहा, हे छान असं हे आहे, मस्त ऊन आणि छान असं रस्ता एकदम मोकळा झाला आहे. पहिले ह्याच रस्त्याला फार गर्दी व्हायची आणि आता हा रस्ता खूप छान मोकळा आहे. जाय करण्यासाठी इतकं काही वाटत नाही. पूर्वी खूप गर्दी असायची आणि बायपास झाला आहे ना त्याच्यामुळं. तर आता चाललो आहे आता आम्ही. तर पहा व्हिडिओला कंटिन्यू राहा. हिरवंगार सगळा परिसर झालेला आहे. तर आवाज येत असल्या कारणाने मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे व्हिडिओ. तर बाहेरच्या आवाजाने काहीच समजत नाही. तर चला आता हा माहेरचा रस्ता आहे. माहेर च्या रस्त्याच्या हद्दीत आम्ही आलेलो आहोत. तिथून एंट्री केलेली आहे. पूर्वी ना इकडं कधीच ऊस नसायचा, पण आता ऊस वगैरे सगळं करतात. पाणी खूप आहे, बागायतदारच सगळे इकडं आहेत. त्यानंतर हा कॅन कॅनलला सुद्धा पाणी आहे. त्यानंतर आता इथं ओढा आहे, ओढ्याला पण खूप छान असं पाणी आलेलं आहे, पाहू शकताय. पूर्वी अजिबात ओढ्याला पाणी नसायचे. सगळे इथं मस्त कपडे धुत आहेत आणि हिरवंगार सगळीकडे झालेलं आहे. या ओढ्यातून पूर्वी आधी जाताना फार भीती वाटायची, खूप असं गचपण असायचं सा पण आता मोकळं झालं आहे सगळं. तर गाड्या खूप वाढल्या असल्या कारणाने. तर हा आहे मळा, म्हणजे माझं माहेर इथं. तर तिथं आता आम्ही आलो आहे. तर पाहू शकताय बघा, इथलं आता काम आमचं जवळजवळ होतच आलेलं आहे. तर छान असा इथं पाऊस आता तुम्हाला उघडल्यामुळं काहीच वाटणार नाही, म्हणजे वाटत नाही आहे आता, नाहीतर न सगळं हे असतं. तर गुरं वगैरे इथं बांधलेले आहेत. आणि त्यानंतर हे आहे आमच्या हे आमचं माहेर आहे. तर चालले मी आता. आणि त्यानंतर खूप भांड्यांचा सारा इथं पसारा पडलेला आहे. पाहुणे पण आलेले आहेत, त्याच्यामुळं मी इथंच व्हिडिओ हे केला, पाहुणे घरात असल्या कारणाने. आणि त्यानंतर आता जेवण वगैरे आमची सगळी झाली आणि आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर जाण्यासाठी. तर इथं ना एक सायकल आहे, सायकलवर पहा ना काय लिहिलेलं आहे. तर ते पाहून मला थोडंसं हसायला आलं.
आता आम्ही ना चाललोय फरशी घ्यायला.
आणि चला
चला आवरा, ए चला पटापट.
ए कसं वाटतं का हा ड्रेस येल्लो?
सुंदर.
मी त्याच्यावर काय घातलं बघितलं का तू?
लेगीज ते वरती मंगळसूत्रांच्या ते कधी घेतलं?
हां हां, ते ऑनलाईन मागवली एकशे वीस रुपयाला पाच.
छान आहे. एकशे वीस रुपयाला पाच.
हम्म.
डिझाईन वेगवेगळे का? छान आहे की.
अगं म्हणलं असं कुठं जायला आहे ना, माझ्या मोठालीच होती सगळे, मग म्हणलं असं बारकाली आपली असली, म्हणलं आता आपलं.
छान आहे. तशी ती डिझाईनची चांगली नाही, मला नाही आवडली ती.
तर आता आम्ही चाललोय बाहेर. तर फरशा आणि स्टाईल्स वगैरे बघायचं होतं, घराचं काम चालू आहे तर चाललेलो आहे. तर बाकीचे बाकीचे येतात आहेत पाठीमागून सगळे गाडीवर, आम्ही पण बहिणी चाललेलो आहोत. आणि मोठी बहीण ती संपदा आहे ती पण येत आहे. तर इथं आलो, इथं जवळच आहे हे दुकान अगदी घरापासून. तर तिथं बघतोय आता, पाहू इथं आवडल्या तर, नाहीतर अजून पण खूप सारे इथं दुकान आहे जवळजवळच, तिथे पण पाहू. तर आहे बरे आहेत. तर जरा मोठी दुकान असली का तिथे व्हरायटी जास्त बघायला मिळते. इथं जास्त काही व्हरायटी नव्हती, पण ठीक आहे चला. तर आम्ही पाहत होतो. तर ह्या आहेत बाथरूमच्या वगैरे स्टाईल. आणि त्यानंतर ज्या इकडं आहेत ना तर त्या आहेत ह्याच्या फ्लोरिंगच्या आहेत म्हणजे. तर तिथं काय आम्हाला एवढं आवडलं नाही. त्यानंतर आम्ही इथं आलो आहे. पहा इथं तुळशी खूप सुंदर आहेत. तर इथं बघतोय आता, तर बघू इथं आवडतात का काय, तर चला बघूयात. तर इथं खूप व्हरायटी, खूप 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 आणि चांगलं आहे बघायला पण मस्त. तर हे पहा इथं ना एक बेसिन आहे, तर नवीन आलेला आहे. तर यूट्यूबला पण मी म्हणजे पाहिलेला आहे हा व्हिडिओ याचा. तर त्याला गरम पाणी वगैरे हे सगळं काही वेगवेगळे फंक्शन्स त्याला दिलेले आहेत. त्यानंतर भाजी धुतल्याच्या नंतर ते आपण तर खूप छान येते. त्याला एक मोठा पाईप येतोय, म्हणजे सगळं त्याला सिस्टमॅटिक असं त्या बेसिनला दिलेलं आहे. तर या पद्धतीने पाहू शकता हे किती छान आहे. तर नवीन नवीन अशा वस्तू येत राहतात खूप साऱ्या, त्याच्या किमती असतात. अगदी बजेट आपल्याला न परवडणारंसुद्धा आहे, पण आपण आपल्या बजेटमध्येच आपल्याला घ्यायचं असते. तर इथं दाखवण्यासाठी पण खूप छान अशी म्हणजे आ दाखवण्यासाठी पण छान अशी सोय आहे. सगळं असं व्यवस्थित इथं सांगितलं जातं आहे, माहिती दिली जाते. तर त्याप्रमाणे आम्ही आता बेसिनचं घेत होतो. तर पहा डायरेक्ट सेटअप केलेला आहे त्यांनी छान असे स्टाईल लावून. कसं आपल्याला किचन बनवता येईल, कसं बेसिन बनवता येईल, सगळं असं सुंदर इथं दाखवलेलं आहे. फुलदाणी छान, खूप मोठं शोरूम आहे, वरती पण आहे आणि खाली पण आहे आणि बाकीचा पण परिसर खूप मोठा आहे. तर आम्हाला आवडल्या इथल्या फरशा वगैरे खूप सुंदर दाखवल्या त्यांनी. त्यानंतर आहे ना इथं बघून झाल्याच्या नंतर आता आम्ही जवळजवळ कोटेशन इथलं घेतलं.
तर खूप सारा असं बजेट जाते, जरी हलकी घेतली तरीही खूप बजेट जात आहे. तर या पद्धतीने पहा या फरशा आहेत इथे. इथं इकडं झाल्याच्या नंतर या बाजूला ज्या आहेत त्या बाथरूम, टॉयलेट जे काही असेल ते इकडे किचनचे आहेत. तर छान अशी आमची इथं खरेदी झाली आणि आता फक्त कोटेशन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर आहे ना इथे एक हे ना जे टॉयलेट आहे तर पाहू शकता अगदी खूप त्याची किंमत आहे. ते ॲटोमॅटिक आहे, तिथं माणूस जवळ गेला का ते ॲटोमॅटिक उघडतं आहे. अशी त्याची सिस्टीम आहे. खूप भारी वाट म्हणजे खूप छान आहे. पहिल्यांदाच आम्ही ते पाहतोय. अगदी जे पुण्यात मुंबईत जे शोरूम असतात ना त्या टाईप आहे. ॲटोमॅटिक हे उघडलं जातं आहे, ॲटोमॅटिक त्यातून पाणी आणि हात येतोय, म्हणजे खूपच सुंदर. फार आवडलं आम्हाला ते. खूप किंमत आहे त्याची, खूप कॉस्टली आहे, ते आपल्यासाठी नाही आहे, आपल्याला ते परवडणारं पण नाही आहे. त्यानंतर आम्ही बाकीची सामान बघायला गेलो तर छान असं छत्रपती शिवाजी महाराजांचे इथं फ्रेम्स आहेत. अजून म्हणशाल तर खूप सारे म्हणजे इतका काही मी व्हिडिओ घेतलेला नाही, पण खूप सुंदर आहे. ला क जो आपला किचन कडापा आहे त्यामध्ये तर खूप साऱ्या इथं व्हरायटी दिलेल्या आहेत. आणि बाकीच्यासुद्धा म्हणजे जितक्या पाहू तितक्या कमीच आहे. अगदी सुंदर असं इथं दाखवलेलं आहे. आपल्याला कुठं काय सेट करता येईल त्याचं पण छान इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर फरशी वगैरे पाहिली, फ्लोरिंग वगैरे पाहिलं आणि आता आम्ही चाललो आहे. तर बरीचशी अशी आमची इथं हे केली आम्ही, आम्हाला फायनल पण केलं आणि आवडले पण खूप. तर आता अजून बघायचं आहे, तर तुम्हाला पुढं मी दाखवतेच तो व्हिडिओ पण. व्हिडिओतला कंटिन्यू राहा. इथं बघा गणपती बाप्पा आहेत आपले, किती छान आहेत, थ्री डीमध्ये वगैरे आहेत. आणि स्टाईल्समध्ये टॉयलेट्स, टॉयलेटच्या स्टाईल असतील, अगदी बाथरूमच्या सिंक असतील, बेसिन, खूप म्हणजे खूप व्हरायटी आहेत खूपच. तर इथंही पाहिलं, दुसरीकडेही बजेट आता अजून म्हटलं अजून एका ठिकाणी काढू, म्हणजे कसं आपल्याला घ्यायला, कारण आपली आपलं बजेट इतकं काही नाही आहे त्या हिशोबाने. तर त्यानंतर मस्त असं इथं ना छान असं चहा आला, तर मस्त आलं टाकून हा चहा त्यांचा होता. अगदी सगळी तिथं सुविधा होती. तर सगळ्यांनी आम्ही चहा घेतला. जेवण केलेलं होतं, मासवडीचं जेवण होतं, तो काही व्हिडिओ घेतला नाही. मासवडी चिकन मस्त आखाड झाला आमचा. तर आखा चिकन मच्छी खाऊन आता खूप कंटाळा आलेला होता, त्याच्यामुळे आम्ही मासवडी खाली. त्यानंतर आता आता चाललेलो आहे, आता आम्ही आलो घरी. तर घरी आले तर घराचं काम इथपर्यंत आलेलं आहे. त्यानंतर आता चाललेलो आहे सगळेजण, एवढेजण आम्ही पाहुणे आलेलो होतो. छान आमची सगळे आलो का मस्त आमची मजा मस्ती चालते आणि मस्त असं भारी वाटतं सगळे एकत्र आल्याच्या नंतर. तर चालेल आता इथं.
आता निघतोय आम्ही. त्यांना मी सगळीकडून असं छान व्ह्यू घेतलेला आहे आणि आता चाललो आहे. आता निघायचं आहे आम्हाला, आता आवरायचे बाकीच्या गोष्टी काय राहिलेल्या असतील ते, आणि आता आम्ही निघतोय. असा हा आपला आजचा स्पेशल असा हा व्हिडिओ होता. मस्त कधीतरी म्हणजे एक दिवस असं बाहेर गेलं का चांगलं फ्रेश वाटतं. मल्हारला तर मामाचं गाव म्हटलं का त्याला तर खूप आनंद होतो. त्यानंतर इकडं शाळू टाकलेला आहे गुरांसाठी आणि आता आम्ही इकडं खाली आलेलो आहे. जे पेरण्या थांबलेल्या होत्या ना ते पेरण्या आत्ता होत आहेत. तर खूप यावर्षी पेरणीला उशीर वगैरे झाला, काहीच विलाज नाही आहे आता. अजूनही काही लोकांच्या पेरण्या झालेल्या नाही आहेत. त्यानंतर मल्हारला इकडं बैल वगैरे असतात, त्याच्यामुळे तो येतो इकडं बैल बघण्यासाठी गोठ्यामध्ये. तर आता झालं, आता आम्ही थोड्याच वेळामध्ये निघतोय. आता तयारी आमची सगळी झालेली आहे, आवरावर झालेली आहे. जास्त ह्यावेळेस काही येऊन लगेच जायचं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ काय आम्हाला देत देता आलेला नाही आहे. तर चला भेटूयात असंच आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथं जे बेल आयकॉन असेल ते दाबायला विसरू नका, म्हणजे आपले जे काही नवीन नवीन व्हिडिओ येणार ते तुम्हाला दिसतील. त्यानंतर आले मी घरी. आता हे इथं आहे आषाढ असल्यामुळे छान असं मटणाचा इथं बेत केलेला आहे. मस्त मटण आहे, पाहू शकताय. छान असं मोठी चूल केलेली आहे, त्याचं मोठं असं पातेलं आणि त्याच्यामध्ये बकरू शिजतंय. तर मस्तच हे लोक खात आहेत बाकीची. तर आणि इकडे चुलीवर गरम गरम अशा लगेच इकडे भाकरी होत आहेत, तर मस्तच ना. तर छान असं इथं झाडाखाली जेवण चालू आहे. तर जेवण आम्ही केलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही जेवलो नाही. मल्हार जेवला आणि त्यानंतर आता सगळे निघालेले आहेत.